खंडोबा यात्रेसाठी ताईला गावाकडे आणण्यासाठी निघालेल्या युवकासह त्याच्या पुतणी व मित्राचा भरधाव कार कंटेनरखाली घसरल्याने झालेल्या अपघातात मृत्यू झाला. हा भीषण अपघात धुळे सोलापूर महामार्गावरील अंकुशनगर येथे बुधवारी झाला.
कंटेनरखाली गेलेल्या कार जेसीबीच्या साहाय्याने ओढून काका पुतण्यासह त्याच्या मित्राचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. अमोल कैलास जाधव, ओंकार बळीराम गायकवाड, माऊली संभाजीनगर गायकवाड अशी अपघातातील मयतांची नावे आहे. अंबड तालुक्यातील चिंचखेड येथे खंडोबाची यात्रा भरते. त्यामुळे ओंकार गायकवाड हा सासरी असलेल्या बहिणीला आणण्यासाठी पुतणी माऊ गायकवाड व मित्र अमोल जाधव यांच्यासमवेत बुधवारी दुपारी MH 20 BN 7073 ही गाडी घेऊन जात होता. त्याची कार अंकुशनगर येथील समर्थ कारखान्यासमोरील पुलाजवळ आली व रस्त्याच्या कडेला असलेल्या कंटेनर क्रमांक HRW 9214 पाठीमागे धडकला. भरधाव कारचा वरील पत्रा फाटल्याने कार कंटेनरच्या खाली घुसली. घटनास्थळी महामार्गाचे मदतनीस महेश जाधव, हितेश नाटकर यांनी धाव घेऊन जेसीबीच्या सहाय्याने कार कंटेनरच्या बाहेर काढली. त्यानंतर आतील मृतदेह काढून रुग्णवाहिकेद्वारे अंबड उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. घटनास्थळाला गोंदी ठाण्याचे रवींद्र ठाकरे यांनी कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. कंटेनर ताब्यात घेऊन शहागड चौक लावण्यात आले. अपघातात काका, पुतणी व मित्राचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने पिंपरखेड गावावर शोकाकुळ पसरली आहे. या प्रकरणात सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरूच होती. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.